बॅग चोरणारे आरोपी दोन तासात गजाआड, गुन्हे शाखेच्या पथकाची कारवाई. शहराच्या जुना जालना भागातील गांधी चमन परिसरातील अष्टविनायक सिटी येथून रविवारी दुपारी टॅबसह चोरीला गेलेला बॅगेचा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं अवघ्या दोन तासात शोध लावून एका आरोपीला बेड्या ठोकल्यात. शहरातील जुना जालना भागातील सोमेश्वर महादेव मंदिर परिसरातील आरती रावसाहेब शिंदे या महिलेची टॅब आणि एटीएम कार्ड असलेली बॅग चोरीला गेल्याची फिर्याद कदीम जालना पोलीस ठाण्यात दाखल झाल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं घटनास्थळी पाहणी करून अवघ्या दोन तासात शनी मंदिर परिसरातील दीपक दत्ता नाईकवाडे यास ताब्यात घेत चौकशी केली असता त्यानं गुन्ह्याची कबुली देऊन चोरलेला मुद्देमाल जप्त केलाय. सदरील कारवाई गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, अंमलदार रामप्रसाद पवरे, रमेश राठोड, गोपाल कौशिक, प्रभाकर वाघ, सागर बाविस्कर, दत्ता वाघुंडे, रमेश काळे आणि संदीप चिंचोले यांनी केली आहे.